आयुष्याचे क्षण एन्जॉय करूया, जगूया.
जगूया जगूया. थिएटर म्हटलं छान आहे ना, मस्त आहे.
त्यामुळे माणसाने केलेले माणसाचे हे आहेत ना त्याच्यावर
कर्म हा निसर्ग केलं बंद.
हम्म.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, आम्ही तिघं पण चाललेलो आहोत फिरायला. तिघं पण म्हणजे मी, कुणालचे बाबा आणि कुणाल. कुठे चाललंय ते दोघं जण तुम्हाला सांगतील. खूप महिन्यानंतर आम्ही चाललेलो आहोत, तर बरेच दिवस झाले आम्ही असं बाहेर वगैरे कुठे गेलेलो नाही आहे, म्हणजे खास फिरण्यासाठी आम्ही निघालोय. तर एक मिनटं, कुणाल ना येतोय बाहेर, भरपूर असा पाऊस चालू आहे, तर गाडी पहिला आम्ही ते बाहेर काढतो आणि मग तुमच्याशी बोलतो.
चल गाडी बाहेर घ्यायला लागेल. हम्म.
आडा वगैरे ना बंद करायचं बाकी आहे. चला चला चला.
चला
तर कुठे चाललोय आपण?
चला पिक्चर बघायला आज
हा, कुणालच्या बाबा आम्हाला कणकवलीला घेऊन चाललेत पिक्चर बघायला.
आज पिक्चर दाखवतात. चला
खूप मागे लागलेत ते की जाऊया जाऊया करून.
आज आज कलकी एन्जॉय करूया. कलकी कलकी.
कुठला पिक्चर? कुठला तरी पिक्चर आहे, मला काय ते समजत नाही, पण मी नाहीच म्हणत होती, पण ते खूप मागे लागले, नाही जायचंय जायचंय, कुणाल आलंय ना म्हणून.
हम्म.
म्हणून चला म्हणलं जाऊया मग, म्हणून आम्ही निघालो. चला निघूया आता,
ओके चला
पाऊस जवळ असं थांबलाय आता.
निघूया आणि आयुष्याचे क्षण एन्जॉय करूया, जगूया.
जगूया जगूया, <laughs> निघूया आणि जगूया.
या मग.
तर शनिवारी सकाळी आम्ही की नाही कणकवलीला गेलो होतो. श्री स्वामी समर्थ यांचं मठ आहे कलमठला, तिथे गेलो होतो कुणालला घेऊन, पाया वगैरे पडून आलो. त्याचा वाढदिवस आहे ना ह्या महिन्यात, त्याच्यासाठी. आणि ही गोष्ट गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे, सगळं काही शेअर केलेलं आहे. आणि त्याच दिवशी संध्याकाळी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. म्हणजे तसं तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की बाहेर जायचं आमचं प्लॅनिंग चालू आहे, पण कुठे काय ते फिक्स झालं नव्हतं, म्हणून मग मला नक्की असं तुम्हाला सांगता नाही आलं. तर काल की नाही आम्ही जेव्हा श्री स्वामी समर्थ यांच्या मठात गेलो ना, तर वाटेतच थिएटर दिसला. तर कुणालला पिक्चर बघायची इच्छा झाली. तसं तो म्हणाला की बाबाला की बाबा मला पिक्चर बघायचा, आपण जाऊया का पिक्चर बघायला. तर कुणालच्या बाबा म्हणाले की ठीक आहे बघूया आपण, प्लॅनिंग करूया, म्हणजे वेळ कसं आपल्याला जमते त्या पद्धतीने आपण सगळं मॅनेज करून जाऊया, कारण भाग्या शेरू यांचं पण सगळं बघावं लागतं ना म्हणून. मग घरी आलो आम्ही, दुपारी जेवलो वगैरे सगळं, आणि नंतरला मग ठरवलं की नाही आपण आता जाऊया म्हणून संध्याकाळच्या वेळेस जे आपल्याला जमणार होतं, आणि त्या पद्धतीने सगळं टाईम मॅनेज करून आम्ही मग निघालो संध्याकाळच्या वेळेस. वाघ्या शेरू यांचं खाणं पिणं सगळं मी बनवून गेले होते. आणि फायनली आम्ही बघा इथे कणकवलीला पोचलो आहे. म्हणजे कणकवलीला लक्ष्मी थिएटर आहे, तिथे आम्ही आलो होतो पिक्चर बघायला. खूप सुंदर थिएटर आहे, म्हणजे मला असं खूप असं आवडलं तिथे. <laughs> मागच्या वेळेस पण एकदा आम्ही गेलो होतो तिथं पिक्चर बघायला आणि ह्या दुसरी वेळ आहे, म्हणजे आता बरीच महिने झाले ह्या गोष्टीला. मला वाटतं जवळजवळ वर्ष झालं असेल, वर्षापूर्वी आम्ही गेलो होतो पिक्चर बघायला. आणि ते पोचलो, बाहेर पाऊस भयंकर पडत होता, म्हणजे मध्येच पाऊस जायचा एक दोन मिनटासाठी आणि पुन्हा पाऊस चालू व्हायचा. आता तुमच्याशी व्हॉइस ओव्हर द्वारे मला बोलावं लागतंय. बरंच काही काही चांगलंसं शूटिंग केलं होतं, पण ह्या पावसामुळे सगळं असं गोंधळ होतं. मग तिथे गाडी वगैरे कुणालच्या बाबांनी पार्क केली थिएटरमध्ये, पार्किंगची वगैरे पण छान अशी व्यवस्था आहे, खूप छान आहे थिएटर. आणि आम्ही म्हणजे कुणाल गेला होता पुढे तिकीट काढायला आणि आम्ही पाऊस होता म्हणून गाडीमध्ये बसून राहिलो होतो. पाऊस थोडासा थांबला, म्हणजे पिक्चरला थोडासा अवकाश होता, एक पाच दहा मिनटं बाकी होते आणि थोड्या वेळाने मग आम्ही थिएटरच्या आतमध्ये गेलो. मग थिएटर म्हटलं छान आहे ना, मस्त आहे. हे बघ मुंबईसारखंच आहे. हा आता हा आहेत माणसं, कोण नाही?
आपण पहिले गर्दी कमी, गर्दी कमी.
अच्छा, थिएटर रिकामी आहे. हे बघा आम्ही चाललो वाटतं पिक्चर बघायला. हा म्हणजे गावी ना पिक्चर बघण्याची मजाच वेगळी आहे थिएटरमध्ये. म्हणजे इथे प्रेक्षक वर्ग आहे ना तो खूप कमी असतो. म्हणजे तुम्ही कधी पण पिक्चर बघायला गेलात ना की पूर्ण थिएटर रिकामी असतं आणि आपल्याला मग असं वाटतं की हा जो पिक्चरचा पूर्ण शो आहे ना तो आपल्यासाठीच लावलेला आहे का, असं म्हणजे फील होतं आपल्याला. तर छान प्रकारे आम्ही पिक्चर इथे एन्जॉय केला. कुणाला पॉपकॉर्नसुद्धा हवे होते ते त्याच्या बाबांनी त्याला जे काय हवं होतं ते घेऊन दिलं आणि मग आम्ही घरची वाट धरली. वाटेतच एक छोटंसं हॉटेल लागलं, ते आम्ही हलकंफुलकं काहीतरी खाल्लं आणि खूप लेट झालं होतं. लेट म्हणजे असं नऊ सव्वा नऊ वाजले होते आणि गावी अशा हॉटेल वगैरे इतक्या उशिरा म्हणजे नऊ वाजून गेले म्हणजे उशिराच समजायचा, खूप मुश्किलीने मिळतं. खाल्लं पटापट आणि सरळ घरी निघून आलो, कारण भाग्या शिरू एकटे होते ना घरात.
हा बघ, हा बघ, हा बघ, याला मस्ती बघ.
शेरवा खाऊ पाहिजे ना?
चालू नाही केलं आता ते.
चालू केलंय.
हा केलं. हा बस. वाघ्या मारेल तुला बघ. वाघ्या
हे तो ड्रम पण खेचतो.
शांत बस, खाऊ देणार नाही. खाऊ हवाय ना, खाऊ पाहिजे ना.
तो वजन पण किती आहे, पाणी फुल भरलेला आहे तो ड्रम. बोल ताकद किती आहे त्यात?
नमत नाही झाली पण तो.
हा अजिबात नाही त्याला, काय नाही त्याला, ताकदीने खेचतो, ताकदीने.
नमत वाघ्या बघ कसा. वाघ्या.
तो शांत आहे, त्याचा काय नाही. हा लबाड आहे, हा लबाड आहे, बघतो बघतो बघ त्याला. तू किती काय कर, तो परत तशी मस्ती करायची त्याला. तो बघ, तो बघ, तो तो लोळून लोळून मस्ती करायची. तो बघ, तो बघ.
वाघ्या मारेल आता त्याला. मारामारी वाल दोघांची. नको नको मारामारी वाल. वाघो चल माझे. ए ए खरोखर मारा मारामारी करतील.
टी व्ही बघा, आमच्याकडे टी व्ही कुणालने आता लावलेली आहे ना, त्याच्यामुळे ते टी व्हीचं त्यांचं काय काय चालू आहे. माझं मी घरातलं थोडंसं काम होतं ते आटपलं आणि आता गुलाबजामुन ते ब बनवले आहेत ना, ते जरा आता देते सर्वांना खायला. असं बाहेर गेलं ना का काम कसं थोडंफार राहून जातं, त्याच्यामुळे ते आल्यावरती पटापट केलं मी. तर गुलाबजामुन काढूया. गुलाबजामुन बनवून कधी बनवले, काल बनवलेत, पण मी अजून एक पण नाही खाल्ला आहे, अजिबात चव घेतलेली नाही आहे. आता खाते मी, मी पण खाणार आहे आणि ह्या लोकांना पण देते सर्वांना. तर जेवण काय घरात मी बनवलेलं नाही, जेवण आम्ही बाहेरच खाल्लं, म्हणजे हलकं फुलकंच, कारण बाहेरचं पण खाण्याची इच्छा नव्हती. हलकं फुलकं जरासं खाल्लं आणि आम्ही आलो. पिक्चरचं थोडंसं सांगते, छान होता पिक्चर. कल्की नाव पिक्चरचं, मी तुम्हाला सांगितलं की नाही मला माहीत नाही, पण कल्की नाव कुणाला बघायचं होतं ना, त्याच्यामुळे मग म्हटलं चला जाऊया, कुणाच्या तयारच नाही मग थांबायला घरामध्ये, नाही म्हटलं कुणाला बघायचं आहे मग आपण जाऊया, त्याच्यामुळे गेलो. मग त्याला कसा वेळ नसतो मुंबईमध्ये, दिवसभर कामामध्ये बिझी असतो. आता इथे गावी येतो तेव्हा काहीतरी एखाद दीड दिवस त्याला एन्जॉय करायला भेटतं, नाहीतर कामातच सगळं असं त्याचं असतं. त्याच्यामुळे मग म्हटलं चला थोडंसं घरातलं काम बाजूला ठेवलं आणि मग गेले मी. आणि आत्ता घरी आल्यानंतर जे थोडंसं काम होतं ना ते केलं. भाग्या शेरू यांचं जेवण वगैरे ना सकाळी करूनच गेले होते, एकदमच करून ठेवलं होतं दोन टायमाचं, त्यामुळे जरा बरं पडलं. पण भांडी वगैरे होती थोडीशी, ते घासली आता. चला आता थोडंसं जरा गुलाबजामुन एन्जॉय करूया. तर हे बघा काढलेत डिशमध्ये, आता दोघांना नेऊन देते पहिला. कपडे बघा, हे आता कालचे कपडे आणि आजचे धुतलेले कपडे, त्याच्यानंतरला थोड्या वेळाने फॅन खाली टाकते सुकत. आणि ह्याचं चाललंय कार्टून बघा, आता एवढा मोठा मुलगा झाला तरी त्याला कार्टून बघायचं आहे. <laughs> हां, त्याला टी व्ही बघायला मिळालेलाच नाही आहे, तर आत्ता त्याने लावला नाही. दिवसभर काय नाही काय काय नाही काय चालू आहे त्याच्यामुळे. आणि हे बघा, हे इथे आता गुलाबजामुन खातात. कसा पिक्चर कसा वाटला?
मस्त आवडला मला.
हा ना, छान. एक म्हणजे बघायला पाहिजे प्रत्येकाने, शिकण्यासारखं आहे ना त्या पिक्चरमध्ये भरपूर.
आपली महाभारताची स्टोरी
थोडंसं जरा फायटिंग वगैरे आहे, पण भरपूरच काही घेण्यासारखं आहे त्या पिक्चरमध्ये. कुणाल तुला आवडला काय रे?
जुनी स्टोरी.
कुणालाच बघायचं होतं ना?
कलयुगात कलयुग आणि कलयुग दाखवलाय.
कुठला हे कलियुग आणि हे आधीचं युग, म्हणजे पुढे जाऊन भविष्यामध्ये काय गोष्टी घडू शकतात त्याच्यावरती सगळं मानवजात वगैरे आहे ना, त्याच्यावरती छान बनवलं पिक्चर.
हम्म, हा. पुढे त्याच्यावर दिलं. हम्म.
मला पण आवडला, पण थोडीशी जरा फायटिंग होती, मारधाड, त्याच्यामुळे जरा असं जरा भीती वाटत होती बघताना ना.
हम्म, पुढे माणसाने केलेले माणसाचे हे आहेत ना, त्याच्यावर दाखवलं कर्म.
कर्म, हां, मग निसर्गाची कशी हानी केली आणि गॅजेटचा वापर अति.
हम्म, हम्म. हम्म. त्याच्यावरच दाखवलं.
हां, आता हल्ली कसं गॅजेट्स म्हणजे मोबाईल हे ते सगळं सगळं चाललं आहे ना जास्त, त्याच्यामुळे. हे बघा दोघंजण कसे केक काटतायत. माग्या शिरू त्यांना पण आता द्यायचं आहे खाऊ, त्यांना खाऊ हवाय खायला म्हणून ते केक काटतायत.
जरा.
आज ना मला वेगळी अशी डिश करायची होती कुणालसाठी, पण पिक्चरचं जायचं सगळं ठरलं. तुम्हाला मला वाटतं मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं पनीरचे, म्हणजे पनीर क्रिस्पी बनवायचं होतं, पण कुणालच्या बाबा काय ऐकायला तयार नाही. तेवढं राहू दे, तू तुझं सगळं ते साईडला ठेव, एक दिवस जरा तू आराम कर, आपण जाऊया म्हणून पिक्चर बघायला. त्याच्यामुळे मग बाहेरच गेलो आम्ही. आणि आता हलकं फुलकं खाणंपिणं पण आमचं बाहेरच झालेलं आहे. इथे गावी कसं रात्रीच्या वेळेस ते हॉटेल वगैरे ना असं म्हणजे लवकर बंद होऊन जातं, त्याच्यामुळे जास्त काय आम्ही हे करत बसलो नाही. पटपट जे मिळेल ते खाल्लं आणि गप घरी निघून आलो. माग्या पण यांना पण जेवायला वगैरे जायचं होतं ना, त्याच्यामुळे वेळेत आम्ही आलो घरी. चला आता जरा हे एन्जॉय करते. तो आता सकाळी उद्या कुणाला जायची तयारी, त्यात तो दिवस जाणार आहे. आणि आता हा दुसरा दिवस म्हणजे रविवारची सकाळ आहे आणि सकाळी सकाळी जोरदार पाऊस पडत होता. तर म्हटलं चला आज नाश्त्यामध्ये म्हटलं काहीतरी चांगलं असं बनवूया कुणालसाठी पण आणि कुणालच्या बाबांसाठी पण. तर पनीर बघा तुम्हाला दाखवलं होतं ना, ते म्हटलं आपण काहीतरी बनवू, म्हणजे पाऊस पण बाहेर छान पडत होता, तर म्हटलं छान असे पकोडे म्हणजेच पनीर क्रिस्पी म्हणतात किंवा पनीरचे पकोडे असे म्हटलं बनवून देऊया. कुणाला मी विचारलं होतं आदल्याशी, तर तो म्हणाला की आई भाजी वगैरे नको, पनीर पकोडे बनव किंवा पनीर क्रिस्पी बनव, म्हणजे सेमच आहे ते, म्हणजे एक प्रकारे भजी. तर थोडंसं फक्त आपण चायनीज टच त्याला द्यायचा, म्हणजे ते पनीर क्रिस्पी होऊन जातं. तर इथे पनीरचे बघा तुकडे करून घेतलेत लांब लांब, त्यात आलं लसूण मिरची आहे ना त्याची पेस्ट टाकलेली आहे, थोडेसे चिली फ्लेक्स टाकले म्हणजे चव जरा चांगली येते म्हणून. चाट मसाला टाकायचा, मीठ टाकायचं चवीप्रमाणे, आणि चायनीजचा टच मी तुम्हाला म्हणाले ना, त्याच्यामुळे हे थोडे चायनीजचे सॉस म्हणजे चिली सॉस टाकला एक चमचा, सोया सॉस टाकायचा. आता इथे आंबट मी काहीच वापर नाही केला, कारण ते पनीर वगैरे आहे ना दुधाचं, त्याच्यामुळे आंबट नाही जास्त वापर करायचा. आणि त्याच्यानंतर त्यात हा टोमॅटो सॉस आहे ना तो टाकलेला आहे आणि असं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता हे पनीरचे तुकडे कसे नरम असतात, जर का तुम्ही हाताने मिक्स करायला गेलात तर ते तुटायचे चान्स असतात, त्याच्यामुळे हे असं मिक्स करायचं. आणि त्यात नंतरला आपण कॉर्नफ्लॉवर टाकायचं. कॉर्नफ्लॉवर नसेल तर यात तुम्ही तांदळाच्या पिठाचा वापर केलात ना तरी पण चालून जातं. एक चार पाच चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलं आहे. थोडासा फूड कलर म्हणजे जरा छान असा रंग आला की मुलांना पण खायला कसं म्हणजे दिसायला पण चांगलं असतं आणि त्यांना आवडतं पण खायला मग. आणि हे एक अर्धा तास मॅरिनेशन करून ठेवायचं आहे आणि अर्धा तास मॅरिनेशन करून झाल्यानंतर ते आपण तळून घ्यायचेत. आता हे पनीरचे तुकडे कसे नरम नरम असतात, तर थोडेसे पण म्हणजे किती पण तुम्ही सांभाळून करायला गेलात ना तरी पण ते तुटतात आणि चुरा वगैरे असं होतो. तर तळाला की ना थोडंफार राहतंच. तर इथे मी जे मोठे मोठे तुकडे जे होते ना ते असे तळून घेतलेले आहेत. तर कुणाला विचारलं तुला फक्त पकोडे हवेत का ते चायनीजमध्ये बघ काय म्हणतात त्या चिकन चिल्ली बघा म्हणतात, ड्रायमध्ये बनतं ना तसं पण तुला हवं आहे का? तर तो म्हणाला का हो आई मला ते पण खायचं आहे, त्या प तसं पण कर म्हणून. तर इथे अर्धे पकोडे म्हणजे सगळे पकोडे तळून झाले होते आणि थोडंसं म्हणजे तळाचं बघा तो तुम्हाला म्हणाल ना की थोडे थोडे तुकडे राहतात म्हणून होतं, तुटतं पनीर म्हणून, तर ते तुकडे होते ना ते पण असे फ्राय करून घेतले. म्हटलं ह्याचं आपण आहे ना चिल्लीसारखं म्हटलं बनवूया. आणि हे बघा हे आपले पनीर क्रिस्पी म्हणजेच पनीर पकोडे आपले झालेले आहेत आणि सोबत आहे ना शेजवान चटणी दिलेली आहे. आणि जे काही तुकडे बघा तळले होते ना पनीरचे त्याचं पटकन मी ते हे पनीर चिल्ली बनवून घेतलेलं आहे. म्हणजे काही नाही, का कांदा टाकायचा मोठे मोठे तुकडे करून, थोडीशी हिरवी मिरची, सिमला मिरची टाकायची ते तेलामध्ये आणि सॉस वगैरे आहेत ना सोया सॉस वगैरे चिली सॉस ते टाकायचं. कॉर्नफ्लॉवर एक दोन चमचे मिक्स करून पाण्यामध्ये ते टाकायचं ह्याच्यामध्ये आणि छान असं परतून घ्यायचं फास्ट गॅसवरती. आणि मग तळलेले जे पनीरचे पकोडे आहेत ना ते टाकायचे आणि थोडंसं फक्त मीठ ॲड ॲड करायचं की आपलं तयार झालं.
पाऊस आला म्हणून ते बंद झालं.
कसे झालेत कुणाल?
चांगले आहे.
हम्म.
पकोडे शेजवान चटणीसोबत चांगलं. सॉस ना घेतलाय ना,
हम्म.
सॉस पण चांगले नाही.
गोड लागेल ना सॉस बरोबर.
हम्म.
मग क्रिस्पी झालेत का असं विचारते.
एक नंबर छान झालं, खूप सुंदर, मस्त मस्त आणि स्वस्त.
हा. आणि इथे आता मी किचन आवरायला घेतलं आहे, म्हणजे नाश्त्याची वगैरे भांडी जी काही होते ना ती करायला घेतली. पुन्हा दुपारचं जेवण पण करायचं होतं आणि कुणालच्या जाण्याची तयारी म्हणजे पॅकिंगवर ते पण सगळं माझं बाकी होतं. म्हणजे माझा असा प्रयत्न असतो की त्याला जे आवडतं ना ते सगळं पदार्थ बनवायचे आणि त्याला खाऊ घालायचं. एखाद दीड दिवसासाठी असतो तो आणि एका दिवसामध्ये म्हणजे जितकं शक्य होईल ना तितकं मी करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे त्याच्या आवडीचं जे जे आहे ते सर्व करण्याचा माझा प्रयत्न असतो. तर चला मग ताईंनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा. आज जी रेसिपी तुमच्याशी शेअर केली ना खूप छान झालं होतं. ते चिली पनीर आहे ना ते पण खूप मस्त झालं होतं. रेसिपी जर का कोणाला हवी असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ इथेच थांबवते. बाय बाय सर्वांना.